लातूर ते परळी सायकल दिंडी आणि वृक्षारोपण उपक्रम ठरला लक्षवेधी. हर हर महादेव, वैद्यनाथ भगवान की जय. याच जयघोषात सुरू झाली Latur सायकलिस्ट क्लबच्या चोवीस जणांच्या समूहाची एक विलक्षण यात्रा. लातूर ते परळी सायकलने. सिद्धेश्वराच्या चरणांपासून वैद्यनाथाच्या द्वारापर्यंतचा हा प्रवास एक भक्तिभाव, निसर्गप्रेम आणि आरोग्याचा संगम होता. या यात्रेत एकवीस पुरुषांसोबत तीन महिलाही होत्या, ज्यांनी तब्बल नव्वद किलोमीटरचं अंतर पार करून एक नवा आदर्श घालून दिला. सायकल दिंडीने परळी गुरुकुल आश्रमात आगमन केल्यानंतर झाडे लावा, झाडे जगवा या मंत्रासह बिल्व वृक्षाचे पवित्र रोपण करण्यात आले. हरित वसुंधरेची प्रतिज्ञा घेत पर्यावरण संवर्धनाचा एक छोटासा पण प्रभावी संदेश त्यांनी दिला. स्वागताचा क्षण अविस्मरणीय होता. स्वामी श्रद्धानंदजी गुरुकुल आश्रमात हरिप्रसाद मोदाणी व sunilfulari यांच्या हस्ते सायकलिस्टांचा मानाचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. परळी फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष गोपाल मोदाणी यांनी Latur क्लब अध्यक्ष श्रवण उगले यांचा यथायोग्य सत्कार केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शतक पार केलेले आचार्य सोमानंदजी यांनी दयानंद सरस्वती यांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी विचार मांडले. त्यांच्या साक्षीने वृक्षारोपण, महिलांचा सन्मान आणि भक्तिसंगीताने वातावरण भारावून गेलं. विशेष म्हणजे पंचाहत्तर वर्षांचे ज्येष्ठ सायकलपटू आणि सायकलवर एकशे तीस किलोमीटर पार करणाऱ्या महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. सर्वांनी पंचम ज्योतिर्लिंग श्री वैद्यनाथ मंदिरात भक्तिभावाने दर्शन घेतले आणि सोमेश्वर देवस्थान जिरेवाडी येथे नतमस्तक झाले. ही केवळ एक सायकल यात्रा नव्हे, ही होती भक्तीची, निसर्गप्रेमाची आणि आरोग्याच्या जागृतीची एक चिरंतन ज्योत. लातूर ते परळी सायकल दिंडी अशीच अखंड सुरू राहो, हीच श्री वैद्यनाथ चरणी प्रार्थना. mbnews साठी sunilfulari, parli Vaijnath.